जेवढे आपले रेकॉर्डवरील एन डी पी एस, त्याच्यामध्ये मग गांजा, चरस, बटन, सिरप असे विक्री करणारे रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत, त्या सर्वांना आम्ही इंट्रॉगेशनसाठी या ठिकाणी बोलवलं होतं. त्या सर्वांचे गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. आपल्या शहरातील गुन्हेगारी पाहता बरेचसे गुन्हेगार हे नशेच्या अंमलाखाली किंवा अंमली पदार्थाच्या सेवनाच्या नंतर गुन्हे करतात असं दिसून येतं. त्याचं प्रमाण कमी व्हावं यासाठी या सर्वांना समज देण्यात आलेली आहे. आपल्या शहराचे पोलीस आयुक्त आदरणीय श्री प्रवीण पवार सर यांच्या आदेशानुसार आपल्या शहरामध्ये अँटी नार्कोटिक सेलसुद्धा सुरुवात झालेला आहे. P I Geeta Bagwade madam त्याच्या सेलच्या प्रमुख आहेत, त्यांच्याकडे स्टाफसुद्धा आहे. या एन डी पी एसच्या अनुषंगाने विशेष कामगिरी करण्यासाठी हे पथक तयार झालेलं आहे आणि जे आरोपी आहेत एन डी पी एसचे जे रेकॉर्डवरचे, त्यांच्यावरती विशेष लक्ष आम्ही ठेवून आहोत. इथून पुढं जर अशा लोकांनी विक्रीचे किंवा सेवनाचे किंवा एन डी पी एसच्या रिलेटेड कुठलेही गुन्हे केले तर त्याच्यामध्ये जे आम्ही विक्री करणारे आहेत फक्त तिथपर्यंतच थांबणार नाही, तर त्यांची विक्री करणारी जी मूळ पूर्ण चेन आहे, जे पूर्ण सप्लायर आहेत सुरुवातीचे, तिथपर्यंत आमचा तपास होईल आणि सर्वच्या सर्व याच्यामध्ये आरोपी होतील याची आम्ही निश्चितच खातरजमा करू. आणि इथून पुढं शहर पोलीसच्या वतीनं त्याच्यामध्ये जास्तीत जास्त कडक कारवाई केली जाईल.
अशाच पण नागपूरमध्ये ते अशाच पद्धतीनं हा फॉर्म्युला यूज केला होता, मात्र त्या ठिकाणी ती जी घटना कमी झालेल्या नाही. या या- या होईल.
नाही, आपल्या ठिकाणच्या घटना निश्चितच कमी होतील याचा आम्हाला विश्वास आहे.
किती वर्षातल्या कारवाया किंवा हे जे गुन्हेगार आहेत ते किती वर्षातले?
मागच्या दहा वर्षातील रेकॉर्ड आम्ही काढलेला आहे, ज्याच्यावर जास्त गुन्हे आहेत असे आम्ही काही त्यांची टॉप लिस्टसुद्धा तयार केलेली आहे, त्याच्यावरती आम्ही विशेष लक्ष ठेवून आहोत.
हे हे जे गुन्हेगारी, गंभीर गुन्हेगारीमधले का फक्त असे फक्त हे विक्रीमधले याच्यामधले?
हे स्पेशल एन डी पी एसचे आरोपी आहेत, ज्याच्यावरती एन डी पी एसचे गुन्हे दाखल आहेत.
हे आता मागील दहा वर्षापासून आहे, परंतु आता कारवाईवरती सातत्य राहणार आहे का सर याच्यात?
निश्चितच आमचा अँटी नार्कोटिक सेलचा एक नंबर आहे, विशेष नंबर, तो सुद्धा आम्ही सर्वांना पब्लिश केलेला आहे. कुठल्याही नागरिकाला किंवा कुणालाही त्याच्याविषयी काही माहिती असेल, इन्फॉर्मेशन असेल तर त्या नंबरवरती मेसेज करू शकतात किंवा कॉल करून ते कळवू शकतात. त्याच्यावर शंभर टक्के कारवाई होईल,
नाही, आता आपण नंबर दिला होता, त्यानंतर आता प्रोत्साहन मिळालेलं आहे या कार्यक्रमाला तुमच्या, परंतु हे सातत्य आता यांना पण तुम्ही सूचना दिलेल्या आहे, गुन्हेगारी सोडून व्यवस्थित धंदे पाणी चालू करा, परंतु यांनी पुन्हा जाऊन असे व्यवसाय करू नये. सगळीकडे नोंद असते, आपण कारवाई करणार का कडक?
शंभर टक्के त्यात कारवाई होणार आणि जास्तीत जास्त कडक कारवाई होणार.
Okay, thank you sir.